नमस्कार मित्रांनो, मी आपला कृषी मित्र श्रीधर, आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर शेतकरी, फळभाज्यावाले शेतकरी मला म्हणत आहेत की दादा तुम्ही सोयाबीन आणि कपाशीवरतीच आळी रोग व कीटकनाशक याच्याविषयी संबंधित माहिती देतात. आज कॉमेंटमध्ये सांगत आहेत की दादा आम्हाला फळभाज्याविषयी पण थोडीफार कीटकनाशकाविषयी माहिती पाहिजे. त्यामुळे आजचा विषय जो फळ उत्पादन शेतकरी आहे त्याच्यासाठी खास होणार आहे, जेणेकरून त्याला पुरेपूर फायदा होईल. मित्रांनो, मी आजचा विषय आहे वांग्यावरील पडणाऱ्या शेंडाळी व फळ पोखरणाऱ्या आळीवर नियंत्रण कसे करावे व न आळी पडल्यानंतर काय उपाययोजना करावा, त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. आणि जर कोणी नवीन शेतकरी आला असेल तर आपल्या चॅनलवरती कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल करा, जेणेकरून आपल्याला सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे वळू. मित्रांनो, आपला विषय काय होता, वांग्यावरती शेंडाळी पडली तर उपाययोजना कोणती करावी व शेंडाळी पडू नये म्हणून उपाययोजना कोणती करावी. मी तुम्हाला अगोदर सांगणार आहे की आपल्या वांग्यावरती शेंडाळी पडण्याच्या अगोदर उपाययोजना कोणती करावी. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्याला मार्केटमध्ये एक लाख पी पी एमचं निंबोळी अर्क हे भेटू शकते. निंबोळी अर्कमध्ये कडवटपणा जास्त असतो व दुर्गंधीपणा असतो, त्यामुळे आपल्या पिकावरती पतंग चक्री भुंगे पतंगाचं संरक्षण होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला ही फवारणी घेत असताना तुम्हाला सांगतो की मी अमावस्येच्या किंवा पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर आपल्याला पंधरा लिटर पाण्यामध्ये पन्नास एम एल एक लाख पी पी एमचं नीम ऑइल टाकून फवारणी घ्यायची असते, जेणेकरून नीम ऑइलच्या कडवटपणामुळे या दुर्गंध वासामुळे आपल्या पिकावर जे शेंडाळीचे अंडे सोडले जातात चक्री भुंगे, ह्याचं संरक्षण मि मिळावं म्हणून ही फवारणी घ्यायचं असतं. आणि मित्रांनो, एवढं केल्यानंतर जरी आपल्या वांग्यावरती शेंडाळीचा प्रादुर्भाव पडला तर त्याच्यासाठी उपाययोजना मी सांगणार आहे. मित्र हो, हे बघा, या प्रकारे शेंडाळीचा आपल्या पिकावरती परिणाम होऊ शकतो. हे बघा, याप्रमाणे या प्रकारे आपल्या पिकाचं शेंड्यामध्ये अंडे घालून आळी हे पोखरत जाते आणि ह्या प्रकारे असं खात जाते. हे बघा, पूर्णतः असं खात जाते. त्यामुळे याच्यावर उपाययोजना काय करायची मी तुम्हाला थोडक्यात आणि सविस्तर सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे सध्या बाराच्या बा बाजारामध्ये एफ एम सीचं कोरेजिन आहे, तरी सर्वात जास्त महाग कोरेजिन असल्यामुळे शेतकऱ्याला काही परवड खात नाही. तरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, कोरेजिन घेत असताना आठ एम एल प्रति पंधरा लिटरसाठी कोरॅजिन घ्यावे व फवारणी घ्यावी. मित्रांनो, फवारणी घेत असताना घ्यायची काळजी एवढंच की लक्षात ठेवायचं की फवारणी ही संध्याकाळी चार या पाचच्या नंतर घ्यावी, जेणेकरून त्या आळ्याचा प्रादुर्भाव आहे ते जास्त प्रमाणात कोरॅजिन हे आंतरप्रवाह असते. त्यामुळे संध्याकाळी जर घेतलं थंड वातावरणामध्ये तर अतिउत्तम राहील. आणि आपल्याला जर कोरॅजिन जर उपलब्ध नसलं तर मी तुम्हाला सांगतो, आपल्याला प्रोफेक्स सुपर मार्केटमध्ये नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर, त्यामध्ये सायफरमिथिन व प्रोफेनोफास हे दोन घटक असतात, जेणेकरून आपल्या आळीला पूर्ण नायनाट करू शकतो. हे प्रोफेनोफा प्रो प्रोफेक्स सुपर मार्केटमध्ये अवेलेबल असते. घेत असताना हे आपल्याला पंचवीस ते तीस एम एल ह्याप्रमाणे घ्यायचं असते, जेणेकरून पंधरा लिटर पाण्याला पंचवीस ते तीस एम एल घेऊन संध्याकाळच्या वेळेस याचा छिडकाव करायचा असतो. घ्यायची काळजी की उन्हाच्या वेळेस छिडकाव करायचा नसतो. उन्हाच्या वेळेस जर छिडकाव केला तर या आपल्या वांग्याचे समजा पानं हे कडक झालेले आपल्याला दिसतील आणि व फुलगळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण प्रोफेक्स सुपर मारत असताना मित्रांनो संचापारी उन्हाच्या वेळेस करायचं नसते फवारणी. असे झाले मित्रांनो आपल्या वांग्यावर शेंडाळी व फळाळी पोखरण्याचे औषधं. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकत आहोत. जर आपल्याला फळ उत्पादन कोणी शेतकरी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला फळ उत्पादनावरील सर्व रोगाचे नियंत्रण कसे करावे याबद्दल आपण व्हिडिओ टाकणारच आहोत. आपल्याला पुरेपूर माहिती मिळेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि कोणत्या शेतकऱ्याच्या दुसऱ्या कोणत्या काही समस्या असल्या तर आपल्याला कॉमेंट बॉक्समधून सांगा की जेणेकरून आम्हाला त्या समस्येवर व्हिडिओ बनवता येईल, त्या समस्येचं निराकरण करता येईल. तरी शेतकऱ्यांनी कोणाला काही समस्या असल्या तर कॉमेंट बॉक्समध्ये प्रश्न आवश्यक विचारावे व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.